नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात NavaRashtra. सध्या आपण आलेलो आहोत कोपरी नौपाडा प्रभाग समितीच्या इथे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल तर संपूर्ण भाजपमय वातावरण झालेलं आहे. मोठा शक्ती प्रदर्शन करत इथे भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रभाग क्रमांक वीस चे इथे अधिकृत उमेदवार आलेले आहेत आणि ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणि त्यांच्या उमेदवारी तर एक दोन मिनिट त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इथे निरंजन डावखरे हे देखील उपस्थित झालेले आहेत. तर अधिकच आपण अपडेट याबद्दलची इथून जाणून घेणार आहोत. चला तर ताई, तुम्ही मोठ्या संख्येने इथे सगळ्या महिला पदाधिकारी उपस्थित आहेत. बीजेपीचं वातावरण आहे, शक्ती प्रदर्शन करत तुम्ही तुमच्या अधिकृत उमेदवारासाठी इथे आलेला आहात, तर त्याबद्दल काय सांगा?
आमचे दादा खरोखर कोपरीचे कार्यसम्राट आहेत आणि मग आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत म्हणून आम्ही इथे आलो.
आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला वर्ग आलेले आहेत, महिलांचे प्रश्न मार्गी लागतील का?
हो, सर्व प्रश्न मार्- मार्गी लागतात.
आतापर्यंत आतापर्यंत तीनदा दादा नगरसेवक म्हणून आले.
आतापर्यंत सर्व
गेली सव्वीस वर्ष ते समाजसेवाच करत आहेत आतापर्यंत आणि इथून पुढेही ते तेच कार्य करणार.
आम्हाला विश्वास आहे म्हणून आम्ही सगळ्या महिला इथं जमलो आहे.
हा, आम्हाला बी वाटते की आमचा दादा झाला पाहिजे.
आज आपण बघताय की मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत. कारण म्हणजे महिला वर्ग का उपस्थित आहे त्याचं कारण एवढंच आहे की आज दादांनी कुठल्याही प्रकारे महिलांना कुठल्याही गोष्टीसाठी माघार घेतलेली नाहीये. प्रत्येक वेळेस महिलांच्या तत्परतेने आपल्या मदतीसाठी उभे राहिलेले आहेत आणि त्यांचं सहकार्य एवढा लाभतो की महिला वर्ग खरंच त्यांच्यासाठी आज इकडे मोठ्या संख्येने आपली कामं सोडून उपस्थित आहेत.
उभे राहिले. संख्येने उपस्थित आहेत.
आज ही संख्या बघितली तुम्ही तर तुम्ही अंदाजा लावू शकता की दादांवर या महिलांचं किती प्रेम आहे आणि विश्वास आहे आणि तो विश्वास कधीच आम्ही डगमगू देणार नाही.
आणि हे काय पैसे वगैरे देऊन आलेल्या महिला नाहीयेत, सगळ्यात महत्वाचं हे सगळे आपण स्वतःहून आलेल्या महिला आहेत. जे काय आहे ते हे स्वतःहून आपली कामं कार्यकर्ते तर आहोत, पण या ज्या काय महिला आहेत या स्वतःहून दादा जे काय रात्रंदिवस जे काय कामं करतात त्यासाठी या सगळ्या महिला दादांसाठी एवढ्या संख्येने उपस्थित आहेत.
अरे कोपरीचा
आज आज आम्हाला दिव्यांग व्यक्तींनाही तिथे खूप मान सन्मान आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी दादांनी आमच्या खूप केलं. एकच दादा, भरत दादा, भरत दादा, भरत दादा.
आमचे उमेदवार भरत साहेब यांच्याकडून आम्ही अर्ज भरायला आज आलेलो आहे.
भरत चव्हाण
मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत तुम्ही इथे आलेले आहात,
हो हो, हा आमचा विजय उत्सवच आहे असं मी समजून
फक्त आम्ही फॉर्मॅलिटी करायला आलोय.